मिरज विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढविण्यासाठी उद्योगपती सीआर सांगलीकर मैदानात उतरले असून काँग्रेस पक्षाकडे त्यांनी उमेदवारी मागितली आहे. मिरजेत झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना उद्योगपती सीआर सांगलीकर म्हणाले, हाताचे चिन्ह असल्याशिवाय बीजेपीचे कमळ पाडता येणार नाही. त्यामुळे मिरजेत काँग्रेस पक्षाकडून मी एकमेव उमेदवार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी मिरज विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मला द्यावी. 2024ची विधानसभा निवडणूक आपण जिंकून इतिहास घडवू, असा दावा सांगलीकर यांनी पत्रकार परिषदेत केलाय. 2024ला अपक्ष म्हणून मिरज विधानसभा निवडणूक लढवून तेव्हापासून आज अखेर मिरज मतदारसंघात सक्रिय असून मतदारसंघात जनसंपर्क कायम असल्याचं त्यांनी सांगत कुठलाही राजकीय वारसा नसून मिरज मतदारसंघात महिलांसाठी रोजगार निर्मिती करत मोठी पायाभरणी केली असल्याचं सांगत शैक्षणिक क्षेत्रात ज्ञानदान विकसित करण्याचे काम मतदारसंघात केल्याचे तसेच रोजगार निर्मितीचे साधन तयार करून आर्थिक सुबत्ता सदनता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. 2024ची निवडणूक ही आपल्यासाठी आरपारची लढाई असेल, निश्चितच मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून दाखवू, असा दावा सीआर सांगलीकर यांनी मिरजेतील आयोजित पत्रकार परिषदेत केलाय.
चुकीची बातमी आहे. 2019ला आमचे जे सोकॉल्ड नेते म्हणणारे ना भेटून मी विचारलं त्यांना, विचारल्यानंतर इथं हाताचे चिन्ह मिळणार नाही म्हणले. आजही तुम्हाला बसल्यावर ते सांगतो, 2024लाही हाताचे चिन्ह मिळत नसेल तर मी लढणार नाही, आजही सांगतो मी तुम्हाला. याचा अर्थ असा नाही म्हणत की 2019ला एक रोल होता माझा, आता रोल होता. आणि एकच आहे की मी तुम्ही सगळ्यांसमोर सांगतो, माझी धारणा आहे, बरोबर पण असेल चुकीचं पण असेल, हाताचे चिन्हाशिवाय बीजेपीचे कमळ पाडता येणार नाही असं एक माझी स्वतःची धारणा आहे. खरंही असेल चुकीचंही असेल.
नाही, पक्षाबद्दल तुम्ही बोलला, एवढं पक्षाबद्दल बोलला.
पतंगमुळं काय फरक झाला नाही. 14ला पतंगचा काय वापर तेवढा झाला नाही मग.
हा, तेच होते बघ, का होतो काँग्रेसमध्ये सांगलीकर नाही, काँग्रेसमध्ये विशाल पाटील नाही, काँग्रेसमध्ये विश्वजित कदम नाही. काँग्रेसची का ते परंपरा फार वेगळ्या पद्धतीने, त्यांच्या रूल्स रेग्युलेशन वेगळ्या पद्धतीने, तिथपर्यंत आम्ही पोहोचू शकत नाही. त्यावर भाष्य करणं चुकीचं आहे.
केंद्रीय अध्यक्षापर्यंत तुम्ही पोहोचलात आता सध्या.
नाही, तसं नाही ना.
हा,
केंद्रीय अध्यक्षापर्यंत सगळ्यात जास्त जवळचे संबंध फक्त एकमेव सांगलीकरांचे आहेत.
तो पाहुणा आहे माझा, नाही पोचलो नाही, पाहुणा आहे हो.
हा, म्हणजे पोहोचला की तुम्ही वरपर्यंत.
आता मी सांगलीकडून इथं बसलोय, माझा एखादा नातेवाईक आला कुठे वीटभट्टीवर काम करणार आहे, पण त्याच्यासाठी मी फार मोठा नाही बसू शकत नाही.
नाही, खरं आज तुम्ही वरपर्यंत नाही पोहोचू शकत, आज पोहोचला की.
नाही, प्रश्न परत तोच आहे. उमेदवारी मिळण्यासाठी मतदारसंघ तू पहिला मिरजेला सुटणं गरजेचं आहे. आता एक महिना किंवा दीड महिना राहिला, अजून सुद्धा तू मतदारसंघ अधिकृत जाहीर केला नाही.
नाही, कसं जाहीर करणार?
उमेदवारी कोणाला पण जाहीर करा, पण मतदारसंघ तर जाहीर करायला पाहिजे ना.
नाही, मतदारसंघ जाहीर 20 ऑगस्टपर्यंत करायचे त्यांचे ठरलेलं आहे. 3 पक्ष आहेत, तिघांनी मिळून बसायचं, वेळ मिळायला पाहिजे, मग आम्हाला हे आम्हाला ते करत बसणार. त्यांनी आता कमिट्या नेमलेल्या आहेत, त्या कमिट्याचे रिपोर्ट जातील, त्यांचे 20 ऑगस्टपर्यंत आम्ही मतदारसंघ वाटून घेऊ.
मतदारसंघ जाहीर होणार 20 ऑगस्ट.
हा, त्यानंतर त्यामध्ये होणार. मग ज्याच्या वाट्याला येईल मग त्यानंतर लोक विचार करणार. आज आता काँग्रेसने आता उदाहरण म्हणून सांगलीकरांना डिक्लेअर करायचं ठरवलं तर अजून मतदारसंघात वाट्याला आहे का नाही माहित नाही, मग कसं डिक्लेअर करायचं त्यांनी? परत जे उद्धव ठाकरेजीने जो खासदारकीला झाला ते व्हायला नाही पाहिजे. तुम्ही समजा सगळ्या समोरच आहे ना. त्यामुळे आम्ही पावलं फार याच्याने टाकतो असं नाही, जे प्रॅक्टिकल विचार करून चालू आहे.